एक पण आहेत आणि नाना पण आहेत. मग एक आहेत कशा अपेक्षेने सांगितलं तर त्या उत्पादव्ययामध्ये ध्रुवाच्या अपेक्षेने एकत्व आहे आणि उत्पाद
ध्रुवाच्या उत्पादव्ययाच्या अपेक्षेने अनेक.
अनेकपणा आहे. मग त्याला उदाहरण काय दिलं होतं की घट आणि कुंड हे दोन अवस्था अनेक आहेत, पण त्याच्यामध्ये माती माती रूपाने कशी आहे, कायम आहे.
घट अनेकपणा. माती एक रूपाने म्हणजेच ध्रुव.
मग ती माती कायम आहे म्हटल्यानंतर 3, 4, 5.
अच्छा.
119 गाथा.
ततः देवादि पर्याये संभवति मनुष्यादि पर्याये
संभवति मनुष्यादिपर्याये विलीयमाने च यः एव सम्भवः सः एव विलयः इति कृत्वा
सह एव विलयः इति कृत्वा तदुभय आधारभूतं
तद् उभय आधारभूतं द्रव्यवत् जीवद्रव्यं संभवते
संभाव्यते एव. तर आता काय घेतलं तर ततः म्हणून देवादी पर्याय उत्पन्न झाले, मनुष्यादी पर्याय आणि मनुष्यादी पर्याय नष्ट झाली असताना जोच संभव आहे तोच विलय आहे असं करून तद उभय आधारभूतम त्या दोन्हीचं आधारभूत द्रव्यवान म्हणजे ध्रुववान जीवद्रव्य संभाव्यते एव, ते ध्रुव जीवद्रव्य त्या रूपाने त्यात संभावित केला जातो. म्हणजे मनुष्य अवस्था उत्पन्न झाली, देव अवस्था उत्पन्न झाली, मनुष्य अवस्था नष्ट झाली. म्हणजे ज्यावेळेस मनुष्य अवस्था उत्पन्न झाली त्यावेळेस पूर्वीच्या देवपर्यायाचा काय झालेला असतो, व्यय झालेला असतो.
वेद.
आणि दोन्ही अवस्थेमध्ये त्या दोन्हींचा आधारभूत कोण आहे, द्रव्य, जीवद्रव्य संभाव्यते म्हणजे त्या तो तो आहेच, संभावना केली जाते त्याची.
द्रव्य जीव.
म्हणून यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की एक ध्रुवाच्या
देवपर्याय उत्पन्न झाले. देवपर्याय उत्पत्ती झाली.
देवपर्याय उत्पन्न झाल्यावर मनुष्यपर्याय नष्ट झाले ना.
हम्म, हम्म,
बरोबर.
मग देवपर्याय संभवते म्हणजे उत्पन्न होते, मनुष्यादी पर्याय आणि मनुष्यादी पर्याय नष्ट होते, आणि त्याच्यामध्ये जो संभव आहे तोच विलय आहे असं करून त्या दोन्हींचा आधारभूत द्रव्यवत द्रव्यवान जीवद्रव्य काय आहे, संभाव्यते,
हम्म, हम्म.
संभाव्य.
संभावना केली जातेच. म्हणजे ध्रुव ध्रुव रूपाने कसं आहे, कायम आहे. म्हणजे यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की ध्रुव हा कधी नष्ट होत नाही आणि अशा रीतीने ध्रुव स्वभाव कायम आहे, तो एकरूप आहे आणि अवस्था कशा आहेत त्याच्या बदलणाऱ्या आहेत, त्या नाना आहेत.
अनेक.
म्हणून यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचं की आता आपण सुद्धा समजा घरी होतो, विचार आपले विकारी होते आणि इथं आलो, आपल्याला काय भाव झाले आता तत्व ऐकावं आणि तत्व ऐकता ऐकता अनुभूती घेतली तर मग तिथं अशुभ विचारांचा व्यय झाला, शुभ विचारांचा उत्पाद झाला, परत शुभ विचारांचा व्यय झाला, शुद्ध उत्पाद, शुद्ध अनुभूतीचा
शुद्ध विचार. उत्पाद.
उत्पाद झाला. मग हे अशा रीतीने काय होतं, प्रगट होतं. आणि असं प्रगट झाल्यानंतर तिथं काय आहे की त्यामध्ये जीव जीवरूपाने कसा आहे? कायमच आहे. म्हणून जीवरूपाने कायम आहे हे एकरूप झाला आणि अवस्था बदलतात हे काय झालं? नाना रूप झाला. ततः सर्वथा द्रव्यत्वेन जीवः टंकोत्कीर्ण
अवतिष्ठते.
अवतिष्ठते. ततः सर्वथा द्रव्यत्वेन जीवः टंकोत्कीर्ण अवतिष्ठते. म्हणून सर्वदा सदैव द्रव्यपणाने जीव टंकोत्कीर्ण अवतिष्ठते म्हणजे सिद्ध होतो, राहतो. म्हणजे द्रव्यपणाने जीव टंकोत्कीर्ण राहतो. टंकोत्कीर्ण म्हणजे टाकीने उत्कीर्ण. म्हणतो की नाही, टाकीचे घाव घातल्याशिवाय देव कोणी येत नाही. म्हणजे ती मूर्ती तयार करताना टाकीचे घाव घालतो. मग ती <clears throat> टंकोत्कीर्णाचं का उदाहरण घेतात की आता ती मूर्ती तयार झाली आणि कोणी त्याला पटकन असं नष्ट करावं म्हटलं तर नष्ट करू शकत नाही. मग तसं आमचा ध्रुव स्वभाव कसा आहे?
म्हणजे त्याला जे कोरलं ते नष्ट होत नाही असं म्हणायचं.
म्हणजे पूर्ण मूर्तीचा आकार करताना टाकीने कोरलं जातं आणि मग तो जो टाकीने घाव घातलेला मूर्तीचा भाग आहे तर तो लगेच कोणी मिटवायचं म्हटलं तर मिटवू शकत नाही. तसं ध्रुव स्वभाव. पण वास्तविक आता हे सुद्धा उदाहरण एक देशाचं आहे, कारण परत मूर्ती झिजते, त्याचे काय हे होतात. म्हणून इथं ध्रुव स्वभाव शाश्वत आहे आणि असा माझा ध्रुव स्वभाव शाश्वत आहे. ते शाश्वत स्वभावाला जाणलं तर आपल्याला
अकृत्रिम आहे ते कृत्रिमतेचा नाश होणार. अकृत्रिम
अकृत्रिम शाश्वत स्वभाव कधी नष्ट होत नाही. म्हणून यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचं की अवस्था बदलल्या, अवस्था नाना रूपाने आहे आणि जो उत्पाद आहे तो व्यय नाही किंवा जो व्यय आहे तो उत्पाद नाही. दोन्ही कसे आहेत? कथनचित भिन्न आहेत, म्हणून नाना पण आहे. पण त्या नाना अवस्थेमध्ये ध्रुव स्वभाव कसा आहे? एकरूप आहे, शाश्वत आहे. आणि त्या नाना अवस्थेमध्ये ध्रुव स्वभाव जो शाश्वत आहे तोच आपल्याला काय आहे? अनुभूतीचा विषय आहे. म्हणून यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की ध्रुववान हाच आपला काय आहे? अनुभूतीचा विषय आहे. आणि अवस्था ज्या बदलतात त्या बदलणाऱ्या अवस्था घ्यायचं आहे की घट आणि कुंड, त्यांनी सांगितलं ना, घटाचा उत्पाद झाला, कुंड अवस्थेचा व्यय झाला, म्हणजे ते मोडून ते केलं तर तिथं काय झालं? माती माती रूपाने दोघांच्या मध्ये आधारभूत कशी आहे? कायम आहे. मग तसं इथं आपल्याला सुद्धा काय लक्षात घ्यायचं आहे की आपले विचार बदलले, शुभ विचार अशुभ विचार, आणि ते विचार बदलून शुद्ध आत्मानुभूती घेतली तर शुभातनं कुठे गेलो? शुद्धामध्ये गेलो. आणि असं शुभातनं शुद्धामध्ये गेलो तर काय होतो? आपण अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. म्हणून शुभ अवस्थेचा व्यय झाला, शुद्ध अवस्थेचा उत्पाद झाला आणि दोन्हीमध्ये ज्ञानदर्शन एक अखंड ध्रुव स्वभाव कसा आहे? शाश्वत आहे. आणि असा जो आपला शाश्वत स्वभाव आहे तो शाश्वत स्वभावच आपल्याला आनंदासाठी उपयोगी आहे. आणि जर आम्ही आमच्या शाश्वत स्वभावाला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून विपश्यनेचं काय सांगितलं? विपश्य, विशेष पाहणं. मग विशेष पाहणं म्हणजे काय सांगितलं त्या लोकांनी, म्हणजे बौद्धांनी? म्हणजे बघा अष्टसहस्रीमध्ये जास्त जवळ कोण आले? बौद्ध. आणि जास्त खंडन कुणाचं केलं आहे? बौद्धांचंच केलं आहे. मग बौद्धांना सगळं आपले हे शब्दसुद्धा माहिती आहेत, सम्यकदर्शन, ज्ञानचारित्र वगैरे, आणि आपल्या जवळ पण आले, फक्त ध्रुव सोडून सगळं बोलतात. आणि त्यामुळं काय झालं, विशेष पाहणं म्हणजे काय घेतलं विपश्यनामध्ये, डोक्यापासून पायापर्यंतचे सगळे सेल उत्पन्न होतात आणि नष्ट होतात, उत्पन्न होतात, नष्ट होतात.
नष्ट
हे विशेष पाहणं त्याला म्हणायचं विपश्यना. मग सगळे जैन लोकसुद्धा त्यामध्ये आकृष्ट झालेत. मग जसं 104 टेम्परेचर 101वर आलं तर जरा नॉर्मल वाटतंय, पण नॉर्मल झाला म्हणून तो काय निरोगी झाला का? तर निरोगी म्हणता येत नाही आहे. मग तसं इथंसुद्धा काय घेतलं की आपल्याला अशुभातनं आपण शुभात आलो, पण शुभभाव हे काय धर्म नाही. आणि शुद्धाला जाणलं तरच आपण काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. मग विपश्यनेमध्ये काय झालं की थोडंसं हे क्षणिक आहे, क्षणिक आहे, क्षणिक आहे, मग कुणी मेलं तरी रडायचं नाही, क्षणिक आहे, असं नुसतं नास्तिकथन रूपाने केलं. पण हा मी चिदानंद म्हणून
अस्थि हे नाही.
अस्थि रूपाने स्वतःला जाणलं नाही, ध्रुव स्वभावाला जाणलं नाही, तर हे त्यांचं जाणणं काय झालं,
व्यर्थ झालं, चुकीचं झालं.
नास्ती रूपाने झालं, फक्त जरा नॉर्मल वाटलं, पण तो खरा धर्म नाही.
शुभभावामध्ये धर्म मानणं गृहीत मिथ्यात्व का अगृहीत?
शुभभाव धर्म मानला तरी सुद्धा ते काय झालं,
अगृहीत का गृहीत?
जर शिकवलं आपल्याला धर्म शुभभावाने होतो असं आणि मग मानलं तर गृहीत झालं, आणि न शिकवता आपल्या आपण मानलं असलं तर अगृहीत, म्हणजे जशी विवक्षा असेल तसं. आता आहार भय मैथून परिग्रह
न शिकवता अगृहीत.
न शिकवता
न शिकवता आल्यामुळं अगृहीत झालं, म्हणजे जशी विवक्षा.
पण जनरली त्यातल्या त्यात चांगला परिणाम म्हणजे शुभ परिणाम हा धर्ममय आहे असा अनादी काळापासून परिणाम आहे ह्या जीवाचा का नाही?
तसं शुभभावाविषयीचा परिणाम आपल्याजवळ कुठं असतात. इथं आपण आता शास्त्र शिकलो आणि शुभभावाला धर्म म्हणून लागलो असं कुणी
सांगतो.
किंवा लहानपणापासून शिकवतो ना, मारू नको, पाप लागल, म्हणजे ते शिकवलेलंच आहे.
शिकवलं आपल्याला
शुभभाव धर्म हे साधारणपणे.
तर ते शुभभाव जे शिकवलेले असतील ते गृहीत मिथ्यात्व, आणि न शिकवता जर आलं असेल तर ते अगृहीत मिथ्यात्व.
गृहीत.
आता एकेंद्रियापासून असंज्ञ पंचेंद्रियापर्यंत शुभभाव कुठे?
असतातच की.
आहेच की.
शुभभाव नाही कसं म्हणणार?
शुभ भाव आणि अशुभ भाव करायला मन कुठे?
शिकवण्याचा.
शुभ अशुभ दोन्ही परिवर्तन चाललेलंच
आंतर्मुहूर्त. हा, कारण
मन कुठे
आहे, केवळ अशुभ
लगेच
आहे?
चालतच नाही.
सातत्य नाही ना एका भावात कसं.
मन नाही आहे शुभासाठी.
मनच लागतं कशाला शुभाला?
काय कळणार?
ज्या त्या इंद्रियाच्या योग्य शुभाशुभ परिणाम होतच असतात.
सगळं अशुभच म्हणलं ना त्याला. काय देवशास्त्र गुरूंबद्दल थोडी काय
अशुभ म्हणजे स्थूल रूपाने म्हटलं परंतु
आध्यात्माच्या भाषेनं.
म्हणलं.
एका विषयामध्ये अशुभ विषयामध्ये सतत राहू शकत नाही.
फक्त संक्लेशाची कमी एवढंच म्हणलं शुभ.
नाही नाही नाही, त्यांच्या त्यांच्या योग्य. मग त्यांनी विचारलं ना, निगोदातनं ते 923 मुलं बाहेर पडले, कोणता त्यांनी असा पुण्य शुभभाव केला?
डायरेक्ट की ज्याच्यामुळे ते भरताचे पूर्ण
तर तिथं आचार्य म्हणतात जीवा
पुरुष
मुहूर्त.
चाले न सकते, मी जीभ चालवू शकत नाही, त्यांच्या योग्य काय झाले असतील ते झाले.
मनुष्य पर्याय.
शुभभाव करण्यायोग्य देवशास्त्र गुरूंचं ज्ञान आहे का आत्म्याचं ज्ञान आहे?
नाही नाही,
नाही नाही, त्या
शुभ म्हणायचं कुठे?
ते शुभ आहे असं काही नाही, बाकीचे कुठले पण शुभभाव असू शकतील की.
तेच शुभ आहे असं कुठं आहे?
संसारिक भाव तर सगळे कशाय म्हणले, अशुभ भावच म्हणले.
ती देवातल्या
नाही नाही, त्या योग्य जे शुभभाव संसाराच्या दृष्टीने असतील तर ते शुभभाव असू शकतात की. म्हणजे सर्वथा
काय शुभ त्यांच्या दृष्टीस?
आपण सांगू शकत नाही, त्यांचे त्यांच्या योग्य फक्त आहेत असं. म्हणून जिथे आचार्य धौलाकार म्हणतात की मी सांगू शकत नाही तिथं
नाही, ठीक आहे की ते निगोदी बाहेर पडण्यासाठी नाही सांगितलं अमा, पण असंज्ञींना काय शुभभाव असतात, असू शकतात.
त्यांच्या त्यांच्या योग्य. केवळ अशुभच राहिले तर मग तिथं एका विचारावर अशुभच सतत राहील असं तर होत नाही.
सिद्धांतालाच बाधा येतो. तो एक टाईपचा परिणाम मुहूर्त
उपयोग बदलतो. काय म्हटलं होतं कार्तिक अनुप्रेक्षणामध्ये, अंतो मुहूर्तमेत्तम लीणम मानसम नाणम एवत्तमी. मग एका वस्तूवर अंतर्मुहूर्तच राहतो. मग शुभ असू देत अशुभ असू देत, नाही तर शुद्ध असू देत, एक अंतर्मुहूर्तच उपयोग राहतो.
शुद्ध असतो.
मग तिथं त्यांचा आता असंज्ञीपर्यंत तर शुभाशुभ त्यांच्या त्यांच्या योग्य चालूच आहे.
छद्मस्थांचा
अशुभ तर आपल्याला लक्षात येतं कशाय वगैरे काय असतील ते. आता काय म्हणतात ते झाडाचे असे फांद्या आलेले असतात आणि नरभक्षक झाडं काय करतात, जर समजा तिथून कोणी चालला असेल तर पटकन त्याला मिठी मारून मारतात. मग हे काय झालं, हिंसक भाव झाले ना, मग हे त्यांचे अशुभ भाव झाले. किंवा असं पण सांगतात की पानावर किडा बसला तर पटकन ती पानं मिटून घेतात आणि त्याला मारून टाकतात. मग हे स्वतःचे काय झाले, अशुभ भाव झाले. म्हणजे त्यांच्या त्यांच्या योग्य अशुभ भाव, मग तसं त्यांच्या योग्य काय असतील ते शुभ भाव. म्हणून 923 मुलं निगोदातनं बाहेर पडली, पण कुठल्या भावाने पडली ह्याला धौलाकार म्हणतात मी जीवा चाले न सकते. म्हणजे त्यांच्या त्यांच्या योग्य काय झाले असतील, पण मी हे झाले म्हणून ते बाहेर पडले असं सांगू शकत नाही. आणि जर आपण तसं इतकं सूक्ष्म जर जाणू लागलो तर आपण केवलीच झालो, म्हणजे छद्मस्थ राहणार नाही.
छद्मस्थ
म्हणून आपल्या लक्षात काय घ्यायचं आहे की शुभाशुभ भाव तर सगळे करतायत निगोदापासून असंज्ञी पंचेंद्रियापर्यंत, आणि आपण संज्ञी पंचेंद्रिय होऊन सुद्धा आपण शुभाशुभच भाव केले तर काय फायदा आहे, म्हणजे काहीच फायदा नाही आहे.
मनुष्य
म्हणून शुद्ध आत्मानुभूती घेतली आणि शुद्ध आत्मानुभूती घेऊन आपण काय केलं, की हा मी चिदानंद जाणीव केली तर आपल्याला शुद्ध भाव झाले, आणि जाणीव केली नाही तर आपण स्वतःच्या शुद्ध स्वरूपाला जाणलं नाही तर काहीच उपयोग नाही. म्हणून शुभाशुभ हे दोन्ही तर काय आहेत, संसारालाच कारण आहेत. अशुभाने पुण्यबंध होतो,
अशुभाने
अशुभाने पाप बंध होतो, शुभाने पुण्यबंध होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तरच आपण काय होतो,
पुण्य पापाच्या अतीत,
अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला सारखं कुठं लक्ष द्यायचं आहे, आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाला जाणायचं आहे. आणि स्वरूपाला जाणलं तरच आम्ही ह्या सगळ्या संकटातनं काय होतो, सुटतो. म्हणून बघा किती आपल्याला वेगवेगळं आजूबाजूला दृश्य दिसतंय वैराग्याचं, तरी आपण काय करत राहतो, त्यांना झालं आपल्याला काय होणार, आपण पडायचंच त्या संसारात, परत संसाराच्या खस्ता खायच्या. म्हणजे आपल्याला उलट त्यातनं काय वैराग्य व्हायला पाहिजे. किती दुःख आहे, किती संसारामध्ये प्रत्येकीला दुःख आहे, आणि आपण जर त्यात पडलो तर आपल्याला सुद्धा काय आहे, अतिंद्रिय आनंद आहे. आनंद आहे म्हणती, होय म्हणती, दुःखच आहे. म्हणून हा निर्णय करायचा. निर्णय केला तर आपण त्यातनं सुटू शकतो. आणि आपण किती बघतोय वेगवेगळी उदाहरणं की आत्ता चांगलं आहे म्हणेपर्यंत लगेचच काय तर झालं, मेलं, झालं. म्हणजेच काय आहे, सगळं क्षणिक आहे. म्हणून आपल्याला वैराग्य व्हायला पाहिजे. पण वैराग्य होतं का आपल्याला? आपल्याला फक्त वाटतं की जाऊ देत, चालायचंच, संसार म्हणजे असं कमी जास्त असायचंच, ते भोगायचंच, असं आपण तिथं समजून घेतो संसाराला. पण हा मी चिदानंद म्हणून आत्मा समजला तर आपल्याला हे बाहेरचं सगळं दुःख काय झालं, सहजच संपलं. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणीव केली तरच आपण मोक्ष मार्गस्थ होतो. आणि ही जाणीव केली नाही तर मोक्ष मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी आत डोकायची सवय लावायची आहे की मी भगवान आत्मा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि इतका आतमध्ये आपण स्वतःच्या स्वरूपाचं वेदन केलं तर आपण मार्गस्थ झालो. स्वरूपाचं वेदन केलं नाही तर आपण मार्गस्थ पण होऊ शकत नाही. म्हणून आतमध्ये माझा स्वभाव माझ्यामध्ये सदैव आहेच, आणि जो स्वभाव सदैव आहे त्या स्वभावाला मी जाणलं तर मला काय समजला, प्रवचनसार समजला. म्हणून काय सांगितलं होतं, समयसारने शांती येते. शांती म्हणजे शुद्धोपयोगच, नाही तर म्हणा शांती म्हणजे शांत बसलो, असलं शांती नाही लावायचं. त्याच्यानंतर प्रवचन सारने हरित क्रांती होते, एव्हरग्रीन, नुसतं क्रांती नाही, एव्हरग्रीन झालो.
वेदज्ञानी.
त्याच्यानंतर नियमसारने आपल्या जीवनातला प्रमाद संपला आणि
नियम.
पंचास्तिकाय.
पंचास्तिकायने आमच्या जीवनातली भ्रांती संपली.
भ्रांती.
मग काल एकांना सांगितलं की असं असं काय होतं, आपल्या जीवनातला प्रमाद संपला नियमसारने चारित्र, मग सगळं काढलं. मग ते म्हणाले भेंडी खातो, लोणचं खातो, पापड खातो, अजून काय टोमॅटो खातो, सगळंच खातो म्हणाले.
टोमॅटो.
म्हटलं मग आपल्याला किती तत्वाचा अभ्यास आहे, सूक्ष्म सूक्ष्म आपल्याला रुची वाटते ऐकावं, समजून घ्यावं.
कुठला पण.
आणि जर आपण असं अभक्ष्य खाल्लं तर आता इथं पण भरपूर जण निघतील. भेंडी आणली का घरी विशाल? आणली? भेंडीमध्ये त्याच रंगाच्या आळ्या असतात, जो आतला कलर आहे ना त्याच रंगाच्या आळ्या असतात, म्हणून भेंडी काय अभक्ष्यच आहे.
चीक आहे ना त्याला, चिकट द्रव्य आहे त्याला.
चिकट द्रव्य पण आहे आणि त्याच रंगाच्या आळ्या असतात. आणि परत काय सांगत होते, नाही नाही भेंडीमध्ये
संमूर्छन उत्पत्ती आहे, संमूर्छन उत्पत्ती आहे का?
समोरच्या जीवांची पण उत्पत्ती होत असेल आणि त्याच रंगाच्या आळ्या असल्यामुळं ते दिसत नाहीत. नंतर फुलकोबीमध्ये सुद्धा असतात. साधी कोबी घेतली तरी सुद्धा त्या पानाला चिकटूनच त्या आळ्या असतात. म्हणजे आपल्याला वाटतं की आम्ही बघून करतो की मग सगळ्यातच असतात की सगळ्यात असणं थोडेसे असतील, पण ह्याच्यामध्ये प्रमाण खूप आहे. आणि ते सगळे काय झाले, हिंसा झाली. आणि अशी हिंसा झाली तर तिथं काय झालं, सगळी दुर्दशाच दुर्दशा झाली. आणि टॅमॅटो तर माहीत आहे ना सगळ्यांना, साधा छोटा टॉमॅटो तर आहेच अभक्ष्य, पण त्या टॉमॅटोला पंचेंद्रियाचं इंजेक्शन देतात आणि त्यामुळे त्याची वरची त्वचा कशी येते, जाड येते, म्हणजेच ती मनुष्यासारखी जाड येते पंचेंद्रियाचं इंजेक्शन दिल्यामुळं, वैशाली टॉमॅटो.
वैशाली.
आणि मग ते भक्ष्य की अभक्ष्य आहे? आणलं का वीरकुमार घरी कधी? रोजच आणतो. तर वैशाली म्हणजे मांसाहार झाला, शाकाहार राहिला नाही. म्हणून हे जर आपल्याला नीट समजलं तर आपण अभक्ष्य खाणार नाही. मग सगळं जे जे क्षीरीफल आहे, क्षीरीफल म्हणजे तोडल्यावर दूध निघतं, तर तुमचं काय आहे ते चिक्कू, त्याच्यानंतर पपई, हे सगळे क्षीरीफल.
चिक्कू, पपई.
आणि फणस तर येतं अष्टमुडगुडामध्ये, फणस तर खात नाही ना का त्या भागात गेलो बेळगाव साईडला वगैरे,
हम्म. काहीच नाही, अननस नाही.
का फणस का अवश्य?
तेच की मग
कठुंबर सांगितलं ना, कठुंबर म्हटलं ना ते वड पिंपळ पाकर उंबर
कटुंबरमध्ये आलं ते,
ते एकांनी विचारलं असं काय दोष आहे त्याच्यात, म्हणजे ते सांगता ना तुम्ही काष्ट फोडून येतं म्हणून,
कठुंबर. फोडाला फोडाला येतो.
ते अननस.
अननस.
हे पण तसंच आहे का?
अननस असं फूल येऊन फळ आलं तर ते भक्ष्य, पण अननस लाकूड फोडून येतं, फूल येत नाही, म्हणून ते पण अननस काय झालं, अभक्ष्य झालं. म्हणून ज्ञान झाल्यावर काय लक्षात येतं की असल्या अभक्ष्य वस्तू खायच्या नाही. म्हणून आपल्याला नियमसारने चारित्र्यातला प्रमाद समजला, समयसारने शांती आली म्हणजे शुद्धोपयोगाला प्राप्त झालो, प्रवचनसारने काय झालं, हरितक्रांती झाली म्हणजे आपलं जीवन एव्हरग्रीन म्हणजे शुद्धोपयोगाने परिपूर्ण झालं.
हरितक्रांती.
आणि परत काय झालं, पंचास्तिकायने सगळी डोक्यातली भ्रांती संपली.
पंचास्तिकायने भ्रांती नष्ट.
म्हणून ह्या चार ग्रंथांचा नीट अभ्यास केला तर आपल्याला संसाराची रुची होणार नाही. म्हणून मी एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटाच जाणार, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि इतकं आतमध्ये जर आपण अंतर्मुख झालो तर आपलं जीवन सफल आहे, आणि आत अंतर्मुख झालो नाही तर आपलं जीवन वाया चाललं आहे. म्हणून जो संभव आहे तोच काय आहे, उत्पाद झाला म्हणजे पूर्वपर्याचा वेळ झाला, आणि त्या दोन्हींच्या आधारभूत असलेलं काय आहे, ध्रुव जीवद्रव्य कसं आहे, एकरूप आहे आणि ते कायम आहे. आणि असा आपला ध्रुव स्वभाव शाश्वत आहे, एकरूप आहे, कायम आहे. आणि त्या ध्रुवाला आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ध्रुवाला जर आपण जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून बाहेरच्या साईद्रव्यांमध्ये सुद्धा उत्पादे ध्रुव चालूच आहे, इतर जीव पुद्गल धर्म धर्म आकाशकाल. पण माझ्यामध्ये सुद्धा माझे पूर्वीचे पर्याय वेळ झाले, म्हणजे अवस्था विचारांच्या बदलल्या, नवीन विचार उत्पन्न झाले. आणि दोन्ही अवस्थेमध्ये शाश्वत कारण परमात्मा कसा आहे, कायम आहे.
नित्य.
आणि असा जो माझा कायम कारण परमात्मा आहे त्याला मी जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून जो एकरूप ध्रुव स्वभाव आहे तोच आम्हाला उपयोगी आहे. आणि उत्पादवे उत्पादवे म्हणून अष्टसहस्रीमध्ये बौद्धांचं काय केलं, खूप खंडन केलं. पण त्यात त्यांनी फक्त विपश्यनेमध्ये उत्पन्न होतं, नष्ट होतं, कुणी मेलं तरी रडू नका, म्हणजे सगळं असं निगेटिव्ह कथन सांगतात. पण हा शाश्वत स्वभाव सांगत नाहीत. आणि त्यामुळं त्यांचं काय आहे, फक्त वरपांगी वर्णन झालं, पण आज शाश्वत स्वभावाला सांगितलं तरच सम्यक ध्यान होऊ शकतं.
हम्म.